नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण अशी रेसिपी बनवणार आहोत जी प्रत्येक घरामध्ये नाश्त्यासाठी बनवली जाते, तो आहे उपमा. पण मी आज इथे मटार उपमा बनवणार आहे. उपमा खाताना गचके लागू नयेत, अगदी मऊ व्हावा, अगदी साऊथ इंडियनसारखा छान तो आंबट, तिखट, गोड या पद्धतीचा असावा, यासाठी मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे. त्या टिप्स सहित आपल्याला हा उपमा बनवायचा आहे. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी एका कढईत प्रथम रवा एक वाटी भाजण्यासाठी घेऊया. रवा मंद गॅसवर भाजायचा आहे. रवा थोडा कोरडाच भाजायचा आहे. त्यानंतर आपल्याला ते तूप 1 टीस्पून टाकायचं आहे. तूप घालून मंद गॅसवर थोडासा लालसर होईस्तोपर्यंत रवा भाजायचा आहे. आता रवा छान भाजलेला आहे, तो आपण काढून घेऊया. त्याच कढईत तेल 2 टीस्पून टाका आणि आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मोहरी जिरे पाव टीस्पून टाका. मोहरी जिरे तडतडले की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाका. आता उडदाची डाळ 1 टीस्पून टाका. 3 मिरच्या बारीक कट करून टाका. तुम्हाला थोड्या तिखट हवा असेल तर मिरच्या तुम्ही आणखी थोड्या जास्त घेऊ शकता. तर मिरच्या छान भाजून घ्या. आता आपल्याला हिंग पाव टीस्पून टाकायचा आहे. तर परत छान परतवून घ्या. आता एक बारीक कांदा कट केलेला टाका. कांदा व्यवस्थित भाजून घ्या. कांदा व्यवस्थित भाजला की एक टोमॅटो टाकायचा. इथे मी एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे.
आता एक गाजर किसून घ्या. हे सगळं छान परतायचं आहे. भाज्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घाला. चवीनुसार साखर घाला. इथे मी साखर थोडी जास्त घातलेली आहे की साऊथ इंडियन उपमा थोडा गोडसर, आंबट, तिखट असा असतो, म्हणून इथे मी थोडी साखर जास्त घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मटार अर्धी वाटी टाकायची आहे. तर मटार व्यवस्थित परतवून घ्या. मटार परतले की गरम पाणी 3 कप टाका. एका वाटीला मी इथे 3 कप पाणी टाकलेलं आहे, त्यामुळे उपमा मऊ होतो. तुम्हाला जर मोकळा उपमा हवा असेल तर एका वाटीला 2 कप पाणी टाका. पाण्याला उकळी चांगली फुटल्यानंतर भाजलेला रवा टाका. रवा नेहमी हा पाण्याला चांगली उकळी फुटल्यानंतरच टाकायचा असतो, म्हणजे तो छान फुलून येतो, नाहीतर उपमा गचका होतो. तर तूप 1 टीस्पून टाका. आता वाफ देण्यासाठी एक 5 मिनिटं ठेवा. तर छान उपमा तयार झालेला आहे, पूर्ण पाणी शोषलं गेलेलं आहे. तर व्यवस्थित उपमा वरखाली करून घ्या. मऊसर असा उपमा आपला तयार झालेला आहे. आता कोथिंबीर टाका. व्यवस्थित कोथिंबीर मिक्स करून घ्या. तर उपमा आपण सर्व करूया. गरम गरम उपम्यावर कोथिंबीर, खोबरं, ओलं खोबरं आणि शेव एकदम बेस्ट कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला आवडत असेल तर आणखीन त्याच्यावर तुम्ही लिंबू पिळू शकता.
असा हा आपला साऊथ इंडियन स्टाईलचा गरम गरम उपमा तयार आहे. जर ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन रेसिपीसाठी परत भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.